रामचंद्र भगवान की.
जय.
महाराज, आताच महाराजांनी सांगितलं आपल्याला, तो भरतानी सोडलेला बाण हनुमंतराच्या पायाला गोळगोळ करू लागला म्हणून. काय म्हणू लागला हो ते बाण? आहेत कोणी इथं? ते बाण काय म्हणू लागला?
धरलिया सज्जनाचे पाय,
काहीच म्हणणं गेलं.
धरलिया सज्जनाचे पाय.
बाण म्हणू लागला म्हण श्रीराम जय राम जय जय राम. ऐकलं? बाण म्हणू लागला. काय म्हणू लागला? कोणीच नव्हते का की मग इथं? मग हनुमंतरायाने विचार केला, हा बाण असरा प्रभू रामचंद्राचं स्मरण करते अर्थी इथपर्यंत आला, नक्की हा बाण असरा प्रभू रामचंद्राचा असावा. ज्या अर्थी प्रभू रामचंद्रांनी बाण इथं सोडला त्या अर्थी प्रभू रामचंद्रांनी लक्ष्मणाला उठवलं असा अंदाज असा हनुमंतराय काढतात.
उठवणी समित्र बंधनिया दश शिरा करुणी बिभीषण राज्य धर स्वय सत्वर येथे आला.
हनुमंतराय विचार करतात, प्रभू रामचंद्रांनी असं लक्ष्मणाला उठवलं, बिभीषणाला लंकेचं राज्य दिलं, मी ज्या कामाला आलो ते बाजूला राहिलं. असं का? चला,
न पुसकता सर्वता न पावेची स्वामी कार्यार्थ धिक माझे जीवित्व वृथा कोण अर्थ जाता असे.
हनुमंतराया ठिकाणी स्वतःच विचार केला, मी स्वतःला काय समजत होतो ऐक नाही, आणि आज प्रभू रामचंद्रांनी माझ्या पश्चात असताना पूर्ण काम करून टाकलं, माझं काय काम असणार आहे? ज्या कामाला गेलो ते काम माझ्या ज्यांनी पूर्ण झालं नाही, असा हनुमंतराय विचार करतात.
ऐसे झाले ते दुःखी सवेचे बाणते अवलोकी तव जवळ अधोमुखी एकाएकी सत्वर.
एवढा हनुमंतराय विचार करतात तेवढ्यामध्ये बाण असताना खाली उडू लागला म्हणतात.
कारण आजेची माझे नवे करुणी देवपतना म्हणून कृपाळू रघुनंदना सत्वर बाण पाठविला.
प्रभू रामचंद्र असले कृपाळू आहेत. हनुमंताला उशीर झाला, थोडा असताना मनाला शंका वाटत, नवीन जीवाचं काहीतरी करेल म्हणून बाण माझ्यासाठी असताना पाठवला.
आता असो काही भरते आज्ञा करुणी निश्चिते स्वय अनुसरला बाणाचे विलंब येते करून.
आता ज्या भरतानी असताना बाण हनुमंतराय सोडला होता हनुमंतरायाने विचार केला, त्या अर्थी प्रभू रामचंद्राने बाण सोडलाय, रामनाम असरा जपतो, आता आपण काही करायचं नाही, जे करायचं ते भगवंतांनी करून टाकलं म्हणजे अगोदर. आता या बाणावर असताना आपण काय करायचं, सोपून द्यायचं आणि बाण तिकडे तिकडे असं जायचं.
हनुमान आज्ञेचा किंकर आज्ञा लुलंगी अनुमात्र टाकिले बाणावरी शरीर निघाला सत्वर बाण वेगे.
हनुमंतराया आज्ञेचा किंकर सेवाधारी म्हणलं की मालकाने असं काम सांगावं, गाड्याने ऐकावं. याप्रमाणे हनुमंतराय म्हणजे मालकाचा बाण आलेला आहे आणि बाणाचं जे म्हणणं आहे ते आपण असं ऐकू.
पाचला अयोध्ये शहराम पुढे देखला नंदी ग्राम रचना आणि मनोरमा भक्तोत्तम भरत येते.
हनुमंतराच्या बाणावर असं आरूढ झाले आणि लगेच बाण ज्या ठिकाणाहून निघाला होता त्या ठिकाणी भरताच्या आश्रमामध्ये असर आला. तो आश्रम असताना हनुमंतरायाने बघितला, एवढा मनोरम, एवढा मनोरम या असऱ्या वडगावच्या शक्ती प्रसंगातला जो असर आहे, या ठिकाणचा जो आनंदमय सोहळा आहे, त्याप्रमाणे भरताचा आश्रम दिसू लागला.
एका जनार्दना शरण दोघांची भेटी अति गहन, दोघे प्रेमळ संपूर्ण दोघे जिनपण विसरती.
नाथ महाराज वर्णन करतात, दोघेही असरे श्रीराम राम प्रभूचे असरे भक्त आहेत, दोघेही असरे प्रेमळ आहेत आणि त्या प्रेमळ भक्ताच्या असरी भेट होणार आहे.
एका जनार्दना कृपाळू जननी गोड न खावे बाळ वाचोनी मुखाचे घास काढोनी माझे वदनी घालिता.
आता एवढी असरी गोड कथा म्हणजे दोन्ही भक्ताचा संवाद, पण माझ्या गुरु श्री गुरु असरे स्वतःला असरी ग्रहण करून ती माझ्या मुखामध्ये घातली, अशी गौबा महाराज आपल्या गुरुचा परिहार घेतात.
ते अत्यंत खावणे त्याच्या मुखी घास देणे न खाता पायावरी बळ पडणे घास कोंदणे मुका माझे.
ही आईचं प्रेम असताना या ठिकाणी व्यक्त करतात गौबा महाराज. ज्या बाळाला असं स्वतःच पोट भरण्याचं किंवा स्वतः खाता असं कळत नाही, त्या ती आई काय करते, याला काय कळत नाही म्हणते, म्हणून त्याला आडवं पाडते मांडीवर आणि बळ त्याच्या मुखामध्ये घास देते.
वांजेशी न कळे चिन्ह व्याली वदाने वेदना कृपाळू एका जनार्दना जे अभिधान विश्वमाता.
आता या ठिकाणी गावबा महाराज वर्णन करतात, हे म्हणजे बाकीच्या याला काय करणार आहे, जी आई असणारी तिला कधी मुलंच झालं नाही, तिला आई म्हणता येणार नाही, की नाही? जसे माझे असणारे श्रीगुरु असणारे ज्यांनी शिक्षण केलं आणि त्या शिष्याचा उद्धार नाही करता आला तो गुरु काय कामाचा. आता आमचे राम महाराज सांगत आहेत असे शब्द वापरू नाही म्हणतात तिथं, पण इथे ग्रंथकाराने वापरले त्याला आपल्याला नाही इलाज आहे. होय महाराज, महाराज म्हणतात ज्या गावचे नामांकित भजनी ती असणारे दुसरा भजनी तयार होऊ देत नाही, अशाला वांज म्हणायचं. ज्या गावात रामायणकार की दुसरा रामायणकार होऊ देत नाही अशाला म्हणजे वांज म्हणायचं. तसं या ठिकाणी गावबा महाराज म्हणतात हे वांझेला असताना कळत नाही, काय कळत नाही, मुलाची व्यथा असणारी. कसे गावबा महाराज सांगतात,
ब्रह्माची पुत्र व्याली जेणे ब्रह्मांडे सुधरिये, निज कर्मे सर्व मानलिये, मज ते चाली लक्षणा.
काय सांगावं, माझी जी आई आहे संपूर्ण ब्रह्मांड तिने असताना निर्माण केलं, एवढी व्यापकता माझ्या श्री गुरूंची असणारी आहे.
ताणलेल्या उदक द्यावे की भुकेलेल्या जेऊ घालावे, मज हे सर्व गण संभावे, तेने वलावे माऊले.
आईचं काय कर्तव्य असतं किंवा श्री गुरुचं काय कर्तव्य असतं? तानेलेला असणारा उदक द्यावं, भुकेलेला जेवण द्यावं, जशी गरज त्याची असेल तशी तिची गरज पुरवायची. हे आईचं किंवा श्रीगुरुचं असणारं कर्तव्य आहे. पण हे मला काय माहिती आहे असे गावबा महाराज म्हणतात.
काय अशी करू आता जननी झाली करता, किती अशी करू चिंता काही सर्वता जाणेना.
काय करावं म्हणलं, हे की नाही?
दास तोही घेऊन येणे म्हणून आणि मुख कारण, माझ्या मुखी कोंदणे बाळका कारणे कृपाळू.
आईचं प्रेम एवढं त्या मुलावर असते पण त्या मुलाला त्याची पर्वा नसती किंवा मुलाला कळतही नाही आई आपल्यासाठी काय करते ते. तसं गावबा महाराज जे आईला असताना माझ्यासाठी केलं ते माझ्या मात्र काही लक्षामध्ये आलं नाही.
अति सुरस राम कथा माऊलीची घास गोड घेता, आडमी आलो अवचित्ता पाय सर्वता चालेना.
काय करावं म्हणले, हा गोड घास असताना हे खरं जर विचार केला तर माझ्या आईच्या नशिबामध्ये होता, पण आईने ते स्वतः न खाता आपल्या शिष्याच्या मुखामध्ये दिला, है की नाही? आता ही जर कथा नाथ महाराजांनी सांगितली असती तर नाथ महाराजांची कीर्ती जगामध्ये झाली आहे, नव्हे या ब्रह्मांडामध्ये झाली ती. अहो ज्यांनी हे ब्रह्मांडच निर्माण केलं अशी गावोबा महाराज सांगतात. मग त्यांची कीर्ती कमी आहे का? पण त्यांच्यामुळे त्यांचा जो शिष्य गावोबा महाराज यांचीही कीर्ती असणारी जगभर व्हावी अशी त्या आईची असणारी इच्छा असती.
ते कृपाळू कैशी तोंडाचे काढून वेगसी, गोपिका माझी ये मुखाशी निज मानसी सुखावे.
बस आईला एकच असणार माहितीये, मुलगा सुखी, त्या मुलाच्या सुखाने आई असणारी सुखी, एवढंच त्या आईला असणार कळतं म्हणतात.
बालकाची धनी घाई देता शिष्याचे निघाले पण होईजे, आणि ते न करे सहजे सद्गुरु ने जाणीजे की प्रसविता.
बस मुलाची व्यथा फक्त आईला कळते किंवा शिष्याची असणारी व्यथा फक्त गुरुला कळते, बाकीच्यांना काय कळणार म्हणतात.
एका जनार्दना शरण कपी समती धरून मान बाणे आणले आपण गोड कथन पुढे असे.
बस इतरी गावोबा महाराज असेल आपला परिहार असर दिला गुरुबद्दल आणि पुढची जी कथा असेल दोन भक्ताचा असर संभाषण किंवा मिलन असर होणार आहे, ती गोड असणारी कथा आपल्याला ऐकायला मिळणार आहे.
श्रोते कोपची जेणे शरीरात भरले राणे, तोडीला एक जनार्दने काही मने स्मरणा.
काय करावं, प्रेमाची जातीच असणारी अशी असती. या गुरुचा आपले परिहार देत असताना लोक म्हणतील हे तुला सांगायला इथं बसले का, आम्हाला पुढची कथा ऐकायची. पण नाही बाबा, अशी श्रोते लोक रागावतील असे बाबा महाराज म्हणतात.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण उत्तर कांडे कार्तिकाय हनुमंत नंदी राम नाम नाम षष्ठ पंचमोध्याय.
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल.
गोपाल.